दोन पैसे मिळाले पाहिजे यासाठी प्रयत्न करत आहे, परंतु जे आपले कर्मचारी आहे, अधिकारी आहे, तुमच्या लोकांच्या नाकर्तेपणामुळं आज या सर्व ज्येष्ठ नागरिकांना कोणाला विधवाचे पैसे नाही येऊन राहिले, कोणाला त्या श्रावणबाळ योजनेचे पैसे नाही भेटत आहे, कोणाला निराधाराचे पैसे नाही भेटत आहे. आज यांचं कोणी नाही आहे, सगळ्यांनी अर्ज केलेले आहे. कोणाला दोन महिन्याचे पैसे आले, दोन मिनिटं ऐकून घ्या तुम्ही, ऐकून घ्या. कोणाला दोन महिन्याचे पैसे आले, कोणाला चार महिन्याचे आले, दहा दहा अकरा अकरा महिने झाले, आले का पैसे? मला सांगा, शासन देऊन राहिलं, परंतु तुमच्या अधिकाऱ्यांच्या आणि कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळं जर हा अन्याय होत असेल या ज्येष्ठ नागरिकांवर, तर हे कितपर्यंत योग्य आहे?
हे पैसे जे आहेत ते ऑनलाईन येत आहे.
साहेब, बहाणे कारण नका सांगू, आम्ही ते ऐकायला आलोच नाही. सरकार शंभर टक्के यांच्यासाठी करून राहिलं आणि यांना का नाही मिळत आहे?
मग ऐकून तर घ्या ना. तुम्ही आता प्रश्न केला, ऐकून तर घ्या.
सांगा ना, सांगा.
हे बघा,
सांगा, सांगा.
हे बघा, हे पैसे
आमचे जिल्हा प्रमुख आहेत नवले साहेब, सन्माननीय आमचे नेते आहेत ते.
हे बघा,
दोन मिनिटं बोलू द्या, दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं. मावशी, दोन मिनिटं बोलू द्या. साहेब, हाच दोष आहे जनतेचा. सरकार देऊन राहिलं, परंतु अधिकाऱ्यांच्या आणि कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळं, नाकर्तेपणामुळं या म्हाताऱ्या लोकांवर अन्याय होता, वृद्धांवर अन्याय होता. साहेब, चांगल्या तोंडाने बोलत नाही, विचारा ना तुम्ही. इथं आले यांना मार्गदर्शन करत नाही, यांना कोण आहे करणार आहे यांचं, यांचं यांना सांगणार कोण आहे? आज आम्ही सोबत आलो म्हणून तुम्ही बोलत आहे, नाही तर बोलत पण नाही साहेब. ऐका ऐका, बोला.
अन्याय किंवा एखाद्याचे खाते दोन आहेत, हो दादा, दोन खाते आहेत. मान्य आहे किंवा एखाद्याचे दोन खाते आहेत, एखाद्या खात्याने दोन खातं आधार कार्ड पहिल्या खात्याने आहे, ते सांगेल कोणत्या खात्यात पैसे गेले.
एखाद्या या मावशीचे पैसे आले नाही, यांचे पैसे आले नाही आले दुसऱ्या खात्यात गेले.
त्यांचा मोबाईल अहो, त्यांचा मोबाईल ज्या याला लिंक आहे त्या मोबाईलवर मेसेज येतो ना त्याचा की तुमचे पैसे या खात्यात आले.
अहो साहेब, हे मोबाईलची दुनिया आता आली ना. आता मोबाईल आता समजा मोबाईल आता वापरत नसेल तर पैसे येणार नाही.
त्याच्याशिवाय
आणि सगळ्यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे. त्याचे कुठे आपण काय ठरवून ठेवला की आमदाराचा, खासदाराचा, मंत्र्याचा फोन उचलू, पण लोकप्रतिनिधीचा फोन नाही उचलू.
प्रत्येक हे बघा,
अरे हे लोक ह्या ज्या मावश्या हे अकरा महिन्यापासून यांचं वाली नाही, कोणी मुलगा नाही आहे, खातं किती आहे याचा विचार करा. काय आता खातं तुम्ही आम्हाला सांगा. आणि परिस्थिती आहे, शासन पैसे देऊन राहिला ना, नाही देऊन राहिले तुम्ही सांगा आम्हाला. सरकार जर पैसे पाठवत नसेल तर ते सांगा आम्हाला. पैसा सरकार देऊ राहिला, तुमचं डिपार्टमेंट आमच्या सरकारचं नाव खराब करू. आणि तुमच्या डिपार्टमेंटमध्ये जेव्हा ते लोक जातात ना, मला सांगा, ज्या वेळेस मतदान आपण घेतो, मतदान वा ऐंशी वर्ष, साठ वर्ष, सत्तर वर्ष जे असेल त्यांच्या घरी जाऊन मतदान घेतो. या लोकांचं वय झालं, या लोकांना पैसे नाही, हे पैसे लोक चक्कर मारली, कोणी म्हणजे मोबाईल नाही, तर तुम्ही एक वेळा त्यांना सांगा ना व्यवस्थित. तुमचा कर्मचारी बोलायला तयार नाही, तुमचा कर्मचारी व्यवस्थित सांगत नाही, या लोकांना ऐकू येत नाही.
मार्गदर्शन करत नाही.
आम्हाला सारख्याने चार वेळा सल्ला करून सांगा लागते. तुमच्या कर्मचारी एक वेळा सांगतात पैसे टक्के पैसे नको देऊ, त्यांचं व्यवस्थित आहे, ते एसीत बसून राहिले, पंख्याखाली बसतात, त्यांना सगळ्या सुविधा आहे. हे आमच्या मायबापाचं काय हे सांगा ना. आम्ही यांचे पैसे घेतल्याशिवाय इथून जाणार नाही.
काही अडचण नाही. हे बघा, हे प्रत्येक आधार कार्ड जर चेक केलं, यांनी जर डीबीटी केलेली असेल.
शंभर टक्के सगळ्यांनी डीबीटी केली, तुम्ही डीबीटी केली की नाही? शंभर टक्के.
तर नमस्कार मंडळी, मी देवानंद गावंदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. मित्रांनो, या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण असेच निराधार बांधवांसाठीचे व्हिडिओज आपल्या चॅनलवर आणत असतो. तर बघा, तुम्हाला एक धक्कादायक बातमी इथं दिसून येत असेल की तब्बल बारा बारा महिन्यांपासून जे निराधार आहेत, जे की श्रावणबाळ योजनेमधील असतील, दिव्यांग बांधव असतील किंवा मग विधवा पेन्शनर्स महिला असतील, आणि त्यांचं वय पहा, त्यांचं तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल की किती किती म्हातारे जे लोक होते त्यांचा अजूनही एका म्हाताऱ्या आजीनं असं सांगितलं की बारा महिने झाले की त्यांना अजूनही त्यांचं जे मानधन आहे ते थकीत आहे, ते मिळालेलं नाही आहे. म्हणजेच की तुम्ही यावरून विचार करू शकता की सरकारचा जो हलगर्जीपणा आहे, सरकार पैसे तर पाठवते परंतु जे काही तहसील कार्यालयामधील जे काही ते पदाधिकारी आहेत, अधिकारी आहेत, ज्यांचे जे कार्यालयामधील जे कर्मचारी आहेत, यांच्या व्यवहारामुळे यांना हे पैसे मिळत नाही आहे, त्यांना उशीर होत आहे. कधी कधी हे तहसील कार्यालयामध्ये जाऊन चकरा मारतायत, त्यांच्यासोबत बोलतायत, त्यांना ऐकू कमी येते आणि म्हणून हे तहसील कार्यालयामधील जे काही कर्मचारी असतील ते व्यवस्थित त्यांना सांगत नाही आहेत. सांगतात एकदा वेळा सांगितलं, दोन वेळा सांगितलं तर तसेच सांगतात, ऐकलं नाही ऐकलं त्यांना त्यांचं काही घेणं देणं नाही आहे. परंतु अशा प्रकारची स्थिती आहे असं त्यांनी स्पष्ट तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसून येत आहे. तर बघा, अशा प्रकारची परिस्थिती आहे की कुणाचे सात महिने झाले, कुणाचे आठ महिने झाले, कुणाला तर बारा बारा महिन्यापासून त्यांना जे थकीत अनुदान आहे त्यांचं ते मिळालेलं नाही आहे. तर त्यांनी काय करावं, काय खावं? सर्व निराश्रित आहेत, निराधार आहेत, त्यांना सर्वांना या अनुदानाची गरज असते. परंतु सरकारी हे जे कर्मचारी आहेत तहसील कार्यालयामध्ये किंवा मग जे काही आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयामधील किंवा इतरही जे काही कर्मचारी आहेत ते सर्व आता यांच्या नाकर्तेपणामुळे या सर्वांना एवढा मोठा उशीर होत आहे. तर त्यासाठीच त्यांनी एक ठिय्या आंदोलन अकोला येथील तहसील कार्यालयामध्ये केलेलं होतं आणि त्या ठिकाणचं तुम्हाला मी व्हिडिओ दाखवून दिलेला आहे. अशा प्रकारची धक्कादायक बातमी समोर आलेली आहे की बारा महिन्यापासून एका आजीचे जे पैसे आहेत ते त्यांच्या खात्यामध्ये अजूनही आलेले नाही आहेत. तुम्ही यावरून विचार करू शकता. तर सरकार हे कधी देणार आहे? डी बी टी लिंक असल्यावरही पैसे येत नाही आहेत, तर मग आता काय करावं? याला याला जबाबदार कोण? हा प्रश्नच एक प्रकार इथं इथं पडत आहे. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, आपलं जे काही डी बी टी असेल, जे काही आपले कागदपत्र असतील, जे काही सर्व काही आपलं व्यवस्थित लावायचं आहे. बँकेमध्ये जाऊन आपला फोन नंबर आपल्या बँक अकाउंटला लिंक करायचा आहे, आधार कार्ड लिंक करायचं आहे. त्याचबरोबर आपलं जे काय सगळे कागदपत्र असतील ते तहसील कार्यालयामध्ये नेऊन द्यायचे आहेत. आता हे सर्व काही केल्यावरही, किती येराझारा मारल्यावरही, कितीही तिथं तहसील कार्यालयामध्ये जाऊन हे कागद द्या, तो कागद द्या, हे करा, ते करा, वेळही जातो आणि पैसाही जातो, जाण्या येण्यात पैसा जातो. आता कुणी तहसील कार्यालयाजवळून लांब राहत असेल, कुणी दुस लांबच्या गावात राहत असेल तर त्याला खर्च पाणी किती येतो, खर्च रा जा जाण्या येण्यासाठी खर्च, त्याचबरोबर वेळेचं, तर अशा प्रकारची परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली आहे. तर खूप मोठं या ठिकाणी तुम्ही समजू शकता की सरकारी जे कर्मचारी आहेत कार्यालयामधले हे व्यवस्थित तिथं ध्यान देत नाही आहे आणि अशाचमुळं हा जो घोळ आहे होत आहे. तर यासाठी ठिय्या आंदोलन त्या ठिकाणी केलेलं होतं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय.